आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. माजी अग्निवीरांसाठी सशस्त्र दलात 10% जागा राखीव राहणार. अग्निवीर योजना जाहीर झाल्यापासून ही योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. विरोधकांकडून सातत्याने या योजनेवर टीका केली जात होती. याचे पडसाद लोकसभेत देखील पाहावयास मिळाले आहेत. दरम्यान आता केंद्रीय गृहमंत्रालयाने माजी अग्निवीर जवानांसाठी मोठी घोषणा केली आहे. माजी अग्निवीर जवानांसाठी केंद्रीय सशस्त्र दलात 10% पदे राखीव ठेवली जातील असं केंद्रीय गृहमंत्रालयाने जाहीर केलं आहे. केंद्रीय गृहमंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार आता CISF, BSF, CRPF आणि RPF सारख्या सशस्त्र दलात माजी अग्निवीर जवानांसाठी 10% जागा राखीव ठेवण्यात येणार आहेत. तसेच त्यांना शारीरिक चाचणीत देखील शिथिलता देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. 25 जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा सत्तेवर निवडून आल्यानंतर आणीबाणी प्रकरणी संसदेत मोठा मुद्दा उपस्थित झाला. आणीबाणीवरून काँग्रेसला घेरण्यात आलं. आणीबाणी म्हणजे संविधानाची हत्या असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं.
आता त्याही पुढे जाऊन केंद्र सरकारने दरवर्षी 25 जूनला संविधान हत्या दिवस पाळणार असल्याचं घोषित करण्यात आलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या संदर्भातील एक पोस्ट करून माहिती दिली आहे. अमित शाह यांनी त्यांच्या या पोस्टवर म्हटलं आहे की 25 जून 1975 रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी हुकुमशाही मानसिकतेचे लाजिरवाणे प्रदर्शन घडविले आणि आपल्या लोकशाहीचा गळा घोटला. कोणताही दोष नसताना लाखो लोकांना तुरुंगात टाकण्यात आलं आणि माध्यमांचा आवाज बंद करण्यात आला. भारत सरकारने दरवर्षी 25 जून हा संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय घेतला आहे, अशी घोषणा त्यांनी केली. सरकारचा निषेध करणाऱ्या भाजप अध्यक्ष विजयेंद्र यांना अटक. म्हैसूर विकास प्राधिकरणाच्या जमीन वाटपाच्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी भाजपने म्हैसूर चलो आंदोलन छेडले होते. या पार्श्वभूमीवर आंदोलनात सहभागी होणारे भाजपचे प्रदेशाध्यक्ष BY Vijayendra यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. बेंगळुरूहून म्हैसूरला निघालेले भाजप नेते नयंदहल्ली टोल गेटजवळ जमले. त्यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष BY Vijayendra, माजी आमदार M Krishnappa, Nandish Reddy, माजी मंत्री मुनिरत्नम यांच्यासह अनेक नेते आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी रोखले. यावेळी त्यांनी टोल गेटजवळ बसून आंदोलन केले व सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. विजयेंद्र यांच्या अटकेच्या निषेधार्थ भाजपचे आंदोलन. कर्नाटक राज्य सरकारकडून भाजपचे राज्याध्यक्ष विजयेंद्र यांना अटक करण्यात आली आहे. राज्य सरकारने केलेल्या या कारवाईच्या निषेधार्थ भाजपच्या वतीने आंदोलन छेडण्यात आले. येथील कित्तूर राणी चन्नम्मा चौकात आंदोलन छेडण्यात आले. सरकारच्या विरोधात कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी करून जोरदार आंदोलन केले. तसेच यावेळी टायर जाळून आपला निषेध व्यक्त करण्यात आला. विजयेंद्र यांना झालेली अटक रद्द करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. गर्भरेशमी शेल्यातून उलगडला साठवणींचा ठेवा. इंदिरा संत म्हणजे फक्त बेळगावच्या नव्हे तर अवघ्या मराठी साहित्य विश्वाच्या अक्का. अक्कांच्या जीवनातील प्रसंगांचा साठवणींचा ठेवा नक्षत्रवृक्ष या कार्यक्रमातून उलगडला. इंदिरा संतांच्या स्मृतिदिनाच्या पूर्वसंध्येनिमित्त संत कुटुंबियांच्या वतीने या आगळ्या हृदयस्पर्शी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ साहित्यिक ना. मा. संत, इंदिरा संत आणि त्यांचे सुपुत्र प्रकाश संत यांचा जीवनप्रवास उलगडणारा हा कार्यक्रम सर्वांना भावणारा ठरला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुणे येथील सेतू अभिवाचन मंच यांच्या वतीने इंदिरा संतांचा जीवनपट उलगडून दाखवण्यात आला. त्यांचे बेळगावातील वास्तव्य, पतीचे अकाली जाणे, मराठी टीचर्स ट्रेनिंग कॉलेजमधील त्यांची सेवा आणि त्यानंतरचा काव्यप्रवास यांचा सुरेख जीवनपट ओघवत्या शैलीत सादर करण्यात आला. मंचाचे सदस्य अनिरुद्ध दडके, दीपाली दातार आणि गीतांजली जोशी यांनी हा अप्रतिम कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. अनमोड घाटमार्ग अवजड वाहतुकीसाठी 3 महिन्यांकरता बंद.
कारवार गोव्यादरम्यानच्या राष्ट्रीय महामार्ग रस्ता क्रमांक 4A प्रदेशात होत असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर अनमोड रस्त्यावरील अवजड वाहनांच्या वाहतुकीवर निर्बंध लादण्यात आले आहेत. सदर आदेश कारवार जिल्हाधिकारी लक्ष्मीप्रिया यांनी गुरुवारी बजावला आहे. या आदेशामुळे धारवाडहून जाणाऱ्या अळणावर, हल्याळ, यल्लापूर, अंकोला मार्गे कारवारला आणि पुढे गोव्यात जावे लागणार आहे. तर बेळगावहून जाणाऱ्या वाहनांना चोर्ला घाटमार्गे गोव्याला जावे लागणार आहे. सदर आदेश 30 सप्टेंबरपर्यंत लागू करण्यात आला असल्याचे कळविण्यात आले आहे. वर्षा पर्यटनासाठी परिवहन मंडळाची विशेष बस सेवा. पर्यटकांना वर्षा पर्यटनाचा आनंद लुटता यावा यासाठी परिवहनकडून गोकाक फॉल्सला विशेष बसची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. महिन्यातील दुसरा, चौथा शनिवार, दर रविवार आणि शासकीय सुट्टी दिवशी ही बस धावणार आहे. मध्यवर्ती बस स्थानकातून सकाळी 9 वाजता ही बस सुटणार आहे. हिडकल डॅम, गोडचिनमलकी आणि गोकाक फॉल्स यांना भेट देऊन पुन्हा सायंकाळी माघारी परतणार आहे. प्रवाशांना बस स्थानकात आगाऊ तिकीट बुकिंग करता येणार आहे किंवा परिवहन मंडळाच्या वेबसाईटवर ऑनलाईन तिकीट बुकिंगची सुविधा उपलब्ध आहे. या माध्यमातून प्रवासी वर्षा पर्यटनाचा आनंद घेऊ शकतात असे परिवहन मंडळातर्फे कळविण्यात आले आहे. POP संदर्भात मध्यवर्ती महामंडळाचे पुन्हा निवेदन. जिल्हा प्रशासनाने POP मूर्तींवर बंदी घातल्यामुळे मूर्तिकार व्यावसायिकांचे मोठे नुकसान होणार आहे. ही बाब लक्षात घेऊन प्रशासनाने निर्बंध मागे घ्यावेत अशी मागणी मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात पालकमंत्री सतीश जारकीहोळी तसेच जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी मांडण्यात आली. या निवेदनात म्हटले आहे की बेळगावातील गणेशोत्सवाला वैभवशाली परंपरा आहे. यामध्ये बऱ्याच ठिकाणी मूर्तिकारांकडून POPचा वापर करण्यात येतो. मात्र निर्बंध लादल्यामुळे त्यांच्यासमोर संकट ओढवणार आहे. POP Ganesh मूर्ती निर्मिती, विक्री व वाहतुकीवर बंदी घालण्यात आली आहे अशी माहिती जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. मात्र महामंडळाने याबद्दल मूर्तिकारांची बाजू घेऊन प्रशासनाला निवेदन सादर केले. निवेदन सादर करतेवेळी महामंडळाचे पदाधिकारी रणजित चव्हाण पाटील, रमाकांत कोंडुस्कर, विकास कलगटगी, सतीश गौरगोंडा आणि इतर सदस्य उपस्थित होते.